SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर आणि कलकत्ता येथील 4 आणि 6 वर्षीय चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार घटनेच्या निषेधार्थ आज माढा शहरातून सर्वपक्षीय शांतता रॅली काढून जाहीर निषेध करण्यात आला. माढा शहराच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनल साठे यांनी आणि सर्वपक्षीय ग्रामस्थांच्या वतीने माढा तालुक्याचे तहसीलदार श्री विनोद रणवरे तसेच माढाचे पोलीस उपनिरीक्षक बंडगर साहेब यांना निवेदन देऊन आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी आणि पीडितेस न्याय मिळावा यासाठी निवेदन देऊन मागणी केली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय माढा या ठिकाणाहून माढा पोलीस स्टेशन या ठिकाणाहून ग्रामस्थांनी शांतता रॅली काढून निवेदन दिले. यावेळी शांतता रॅलीत नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनल साठे, उपनगराध्यक्ष कल्पनाताई जगदाळे, नगरपंचायतीचे सभापती नितीन साठे, अरुण कदम, विकास साठे, सामाजिक कार्यकर्ते शंभू साठे, जगदाळे फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी अण्णा जगदाळे, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष शिवाजी कदम, ॲडव्होकेट विजयकुमार आडकर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष दत्ता शिंदे, माढा नगर पंचायतीचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रियदर्शनी महिला मंडळाचे सर्व महिला पदाधिकारी, माढा शहरवासीय महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते.
काल बदलापूर येथे झालेल्या घटनेचं अतिशय निंदनीय अशी घटना घडलेली आहे. एक 4 वर्षाच्या चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार केलेला नराधमाने समाजाला काळीमा फासण्यासारखंच कृत्य केलं आहे. खरंच कालची घटना ताजी असताना काल पुण्यामध्ये पण संध्याकाळी अशा घटना मुलींच्या विनयभंगाच्या झाल्या आहेत. नुकतीच कोलकाता येथे महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली, हे पण प्रकरण ताजं आहे. म्हणजे आज समाजामध्ये वारंवार महिला आणि मुलींवर अशा अत्याचार होत चाललेले आहेत. खरं तर शाळेमध्ये मुलींची सुरक्षितता खूप महत्त्वाची असते. आज मुली कुठेही सुरक्षित नाही आहे ते आपल्याला दिसून येते. नोकरीच्या ठिकाणी असेल किंवा शैक्षणिक ठिकाणी असेल, मुलींची सुरक्षितताचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज आपल्या देशाला एक आदर्श म्हणून राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील यांचा आदर्श वारसा लागला असूनसुद्धा महिलांना समाजामध्ये आज अनेक अत्याचारांना सामोरं जावं लागत आहे. तसं पाहता कोलकाता येथे झालेली घटना असेल किंवा काल बदलापूर येथे झालेली घटना असेल, ह्या घटनेचा आम्ही माढा शहरवासियाच्या वतीने निषेध व्यक्त करतोय. आज महिलांना आमची लाडकी बहीण योजनेमध्ये 1500 रुपये देऊन, पैसे देऊन देण्यापेक्षा सुद्धा महिलांना सन्मान मिळाला पाहिजे आणि महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. म्हणजे सुरक्षितता मिळणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि शासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन काम केलं पाहिजे. म्हणजे अशा वारंवार होणाऱ्या घटनांना आळा बसवायचा असेल तर शासनाने ह्याच्यावर कडक पाऊल उचललं पाहिजे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टने चालवला पाहिजे लवकरात लवकर.
त्या खटला चालवून त्या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. ह्या कृत्याचा, ह्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि ह्या घटनेपासून ह्या इथून पुढे महिलांना जेवढी सुरक्षितता देता येईल तेवढा शासनाने प्रयत्न केलाच पाहिजे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.